नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्व शाळा अंगणवाड्या केंद्र MRSACद्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅप करण्यासंदर्भात वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा दिनांक 27 मार्च 2025चा हा GR या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा महत्त्वाचा असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही GR पाहू शकता. GR तुमच्या समोर आहे. सर्व शाळा अंगणवाड्या केंद्र MRSACद्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रासह मॅप करण्यासंदर्भात वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. बघा, दिनांक आहे 27 मार्च 2025. बघा, प्रस्तावना काय आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. राज्यातील सर्व शाळाबाबतची विस्तृत माहिती ही केंद्र शासनाच्या UDISE plus या पोर्टलवर उपलब्ध असून यामध्ये शाळाबाबतची विविध माहिती जसे विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळांमध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणक सुविधा इत्यादी माहिती या पोर्टलवर उपलब्ध असून या माहितीचा वापर हे शासन स्तरावर विविध धोरण कार्यक्रमाची आखणी तसेच अंमलबजावणीचा आराखडा तयार करताना होत असतो. तथापि धोरणाच्या आखणीकरिता व अंमलबजावणीकरिता अन्य माहिती जसे जसे गाव, वाड्या, वस्ती याचे ठिकाण म्हणजे लोकेशन, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा, बघा उपलब्ध जिल्हा व तसेच राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागांद्वारे उपलब्ध सोयी सुविधा याबाबतची माहिती विभागाकडे सद्यस्थितीत उपलब्ध नाही. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्याकरिता MRSAC सोबत करारनामा करण्यात येत असून त्यामुळे MRSAC कडे उपलब्ध विविध विभागाची माहिती व UDISE plus या पोर्टलवरील शालेय शिक्षण विभागाची माहिती याचे या ठिकाणी एकत्रीकरण करून सदरहून माहिती एका स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध झाल्यास या माहितीचा उपयोग हे शालेय शिक्षण विभागासंबंधित विविध योजनांच्या आखणीकरिता व अंमलबजावणीकरिता होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने Maharashtra remote sensing application centre म्हणजे MRSAC या संस्थेसमवेत दिनांक 4/2/2025 रोजी करारनामा करण्यात आला आहे. सदर प्रकल्पाकरिता होणाऱ्या रुपये रुपये इतक्या खर्चास म्हणजे 10453,000 इतक्या खर्चास शासन मान्यता प्राप्त झाली असल्याने सदर मान्यतेच्या अनुषंगाने वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे तुम्ही पाहू शकता. MRSAC द्वारे राज्यातील सर्व शाळांचे मॅपिंग हे अक्षांश व रेखांशासह करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्याचे नियोजित असून यामध्ये राज्यातील विविध विभागांमार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाड्या याबाबतची माहिती डॅशबोर्डवर उपलब्ध होणार आहे. सबब याकरिता एकूण रुपये 10453,000 इतका खर्च अपेक्षित आहे. सदर प्रस्तावास तसेच त्या अनुषंगाने होणाऱ्या या खर्चास वित्तीय व प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदरचा खर्च मागणी क्रमांक E2 2202 सर्वसाधारण शिक्षण 800 इतर खर्च 02 संकीर्ण 0251 ई गव्हर्नन्स कार्यक्रम 2202 H454 31 सहाय्यक अनुदाने या लेखा शीर्षातून सन 2024-25च्या या उपलब्ध तरतुदीमधून भागवण्यात यावा. हा शासन निर्णय वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 2015 दिनांक 17 एप्रिल 2015 मधील उपविभाग 2 मधील अनुक्रमांक 27 अ मधील नियम क्रमांक 76 अन्वये या विभागास प्रदान करण्यात आलेल्या या मान्यतेनुसार या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने समीर सावंत, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने ज्या सर्व शाळा आहेत, अंगणवाड्या आहेत, ते केंद्र MRSAC द्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅप करण्यासंदर्भाचा वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा दिनांक 27 मार्च 2025चा हा महत्त्वपूर्ण असा जो GR आहे तो GR या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.